अनोळखी मयत याच्या खुनाचे रहस्य उलगडण्यास पेल्हार गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 10/5/2024 रोजी 6 वाजताच्या सुमारास मुंबई अहमदाबाद महामार्ग, मुंबई वाहिनी लगत सोपारा फाटा, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे रस्त्यावरील एका नाल्यात एका पुरुषाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आला होता. सदर मृतदेहाची ओळख पटत नसल्याने पेल्हार पोलिसांनी बेवारस अकस्मात मृत्यू रजिस्टर क्रमांक 65/2024 CrPC 174 अन्वये गुन्हा दाखल करून तपासाची सुरुवात केली. सदर अकस्मात गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी सदर अकस्मात मृत्यूमधील मयताची ओळख पटवून त्यांची सखोल चौकशी करण्याचे आदेश कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व टीमला योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन केले. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे श्री सोपान पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाने अकस्मात मृत्यूची चौकशी सुरू केली होती. सदर अकस्मात मृत्यूच्या चौकशीमध्ये मयताच्या पॅन्टमध्ये एक चिठ्ठी मिळाली. सदर चिठ्ठीवर ESEL असे नाव असल्याने सदर नाव गुगलवर टाकून शोध घेतला असता गुगलवर विविध प्रकारच्या वेबसाईट दुकानांची नावे असे आले असता सदर नावावरून मोबाईल नंबर 100 ते 150 लोकांशी संपर्क केला असता ESEL studio, Trombay Mankhurd, Navi Mumbai येथे शूटिंगचे ज्युनियर आर्टिस्ट पुरविण्याचे काम करणारा संतोष कुमार यादव हा दिनांक 7/5/2024 रोजी पासून बेपत्ता असून त्याचा फोन लागत नसल्याचे समजले. त्यावरून मिळालेल्या माहितीवरून संतोष कुमार यादव याच्या नातेवाईकांना बोलवून त्यांना मिळून आलेला कुजलेला मृतदेह दाखविला असता मृतदेहाची ओळख संतोष कुमार यादव हा असल्याची झाली.
संतोष कुमार यादव याच्या शवविच्छेदन अहवालामध्ये त्याच्या मृत्यूचे कारण हे हेड इंजरी असे आल्याने पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी पोलीस उपनिरीक्षक संभाजी मुंडे यांना सरकारतर्फे फिर्याद देण्यास सांगून पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 470/2021, भारतीय दंड संहिता कलम 302, 201 प्रमाणे दिनांक 13/5/2024 रोजी गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याच्या तपासात पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळालेल्या तांत्रिक व गुप्त बातमीदाराच्या आधारे यातील मयत संतोष कुमार यादव या शूटिंग लाईनमध्ये ज्युनियर आर्टिस्ट लेबर कॉन्ट्रॅक्ट मिळाला असून त्याचे मित्र सनी सुनील सिंग, वय 26 वर्ष व राहुल सोहन पाल हे देखील शूटिंग लाईनमध्ये ज्युनियर आर्टिस्ट लेबर पुरविण्याचे काम करीत होते. सदरचा कॉन्ट्रॅक्ट मयत संतोष कुमार यादव यांना मिळाला असल्याने त्याचा राग धरून मित्र सनी सुनील सिंग, वय 26 वर्ष व राहुल सोहन पाल यांनी पार्टीचे नियोजन करून त्यास दिनांक 7/5/2024 रोजी नालासोपारा येथे भेटण्यास बोलवून त्यास दारू पाजून सोपारफाटा ब्रिजच्या पुढे वसई बाजूला नाल्याजवळ खाली घेऊन जाऊन त्याच्या डोक्यास दगडाने ठेचून जीवे ठार मारले असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाल्याने आरोपित सनील सुनील सिंग हा परराज्यात पळून जात असताना त्यास ठाणे येथून दिनांक 14/5/2024 रोजी ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री कुमार गौरव धादवड हे करीत आहेत. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3, विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री शकील शेख, पोलीस निरीक्षक, प्रशासन, पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, अशोक परजणे, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, अभिजित नेवारे, मिथुन मोहिते, संजय मासाळ, किरण आव्हाड, राहुल करपे, निखिल मंडलिक, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.